डॉक्टर अभयकुमार धानोरकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद औरंगाबाद यांचे तक्रारीनुसार mohsinkhan Sherkhan Pathan यांचे विरुद्ध 420 IPC अन्वये पोलीस स्टेशन सिटी चौक या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला होता. सदर फिर्यादीत असं म्हटलेलं होतं की mohsinkhan यांनी नोकरी मिळवण्यासाठी फर्जी डॉक्युमेंट सादर केलेले आहेत. त्या गुन्ह्यातील आरोपी डॉक्टर mohsinkhan Sherkhan Pathan यांनी माननीय न्यायालयात अर्ज दाखल केला, केस दाखल केली. त्यानुसार माननीय न्यायालयाने एक डॉक्टर sudharkashelke, डॉक्टर nasirkhan आणि किरण सोनवणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याबाबत पोलीस स्टेशन छावणी येथे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार पोलीस स्टेशन छावणी येथे 420 IPC प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. यामध्ये जे डॉक्युमेंट्स mohsinkhan यांनी सादर केलेले आहेत पोलीस स्टेशनला, त्यानुसार त्यांचं असं म्हणणं आहे की वीर बहादूर पूर्वांचल विश्वविद्यालय जौनपूर यांनी येथे त्यांनी BMSची डिग्री घेतलेली आहे. परंतु जे अगोदरच्या गुन्ह्यात जे डॉक्युमेंट सादर झालेले आहेत ते डॉक्युमेंट वेगळे आहेत आणि ते डॉक्युमेंट ह्या आरोपितांनी सादर केलेले आहेत असं त्याचं म्हणणं आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्याच्या तपासानंतर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल.